हा व्हिडिओ पहिल्यांदा बघा. हे जे दृश्य आहे ते दृश्य आहे आपल्या सुजलाम सुफलाम म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भारत देशातलं. स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतरही गावात जायला रस्ता नाही म्हणून पाय मोडलेल्या वृद्धाला डोलीतून खांद्यावर घेऊन जावं लागतं. ही घटना आहे भोर तालुक्यातल्या बोपेगाव मधल्या वाघमाची वस्तीवरची. आप्पाजी रामचंद्र कचरे 65 वर्षाच्या वृद्धाची ही घटना आहे. पाय मोडल्यामुळं त्यांना दवाखान्यात नेण्यासाठी रस्ता नव्हता म्हणून निसरड्या वाटेनं, जिथून एक चांगला माणूसही व्यवस्थित चालू शकत नाही अशा वाटेनं चौघजण त्यांना खांद्यावर डोलीतून घेऊन जातात. 75 वर्षातही आपण लोकांच्या मूलभूत गरजा पूर्ण करू शकलो नाही, तरीही आज आपण स्वतःला महासत्ता बनवून घेण्याच्या गप्पा मारतोय. तथाकथित शहरांमध्ये राहणाऱ्या आपल्यासारख्या माणसांना हे माहीतच नाही की गावाकडची माणसं नक्की कोणत्या समस्यांना तोंड देतात. त्यांच्या गावात आजही स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर सुद्धा वीज नाही, शाळा नाही आणि रस्ता तर नाहीच नाही. Maharashtra त अशा अनेक वाड्या वस्त्या आहेत. ही घटना त्याच Pune जिल्ह्यातली आहे ज्या Pune जिल्ह्यात छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या स्वराज्याचं तोरण बांधलं आणि डोलीतून प्रवास करणारी आणि डोली उचलून घेऊन जाणारी ही तीच दुर्दैवी धनगर वस्ती आहे ज्यांच्या पूर्वजांनी शिवाजी महाराजांना आपल्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत साथ दिली. एकीकडं Pune जिल्ह्याची ओळख IT hub, सांस्कृतिक शहर आणि शिक्षणाचं माहेरघर म्हणून केली जाते, पण दुसऱ्या बाजूला Pune जिल्ह्यातल्या ग्रामीण भागाची ही अवस्था आहे. जिल्ह्यातील राजकारणी विकासाच्या मुद्द्यावरून एकमेकांवरती नेहमीच टीका करत असतात, पण विकास कोणालाच नको असतो. कारण जर विकास झाला असता तर आज Pune जिल्ह्यातल्या अनेक वाड्या वस्त्यांवरती वीज असती, चांगले रस्ते असते, शाळा असती, कोणत्याही गर्भवती महिलेला डोलीतून घेऊन जावं लागलं नसतं. फक्त एका वृद्धाचा पाय मोडला म्हणून त्याला डोलीतून न्यावं लागलं नसतं. पण राजकारण्यांना इथल्या सामान्य माणसांचा विकास करायचाच नाही, त्यांना विकास करायचा आहे तो स्वतःचा. तुम्हाला या सगळ्या घटनेबद्दल काय वाटतं आणि आजही Pune जिल्ह्यातल्या आदिवासी वाड्या वस्त्यांवरती विकास पोचलाय का, रस्ते पोचलेत का, या सगळ्याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.